तुम्ही रात्री येऊन आता विधान भवनाच्या बाहेर.
नाही, आम्हाला आम्हाला विधान भवनात सांगण्यात आलं, गोळे नावाचे त्यांचे सचिव होते की आव्हाड साहेब तुम्ही जा, सभागृह संपलं की आम्ही यांना सोडतो. मी म्हटलं जाऊ दे, वाद नको, मी निघून गेलो. आम्हाला अध्यक्षांनीही सांगितलं की सभागृह संपू दे, मी यांना सोडतो. मी आणि अध्यक्ष एकत्र चालत बाहेर गेलो. आता मला फोन आला, पोलीस स्टेशनला घेऊन चाललेत, काय लावलंय, आम्ही काय वेडेबेडे आहोत की काय? अच्छा, मारायला पाच जण होते, मारायला कोणी सांगितलं का व्हिडिओ दाखवत आहेत, मारणारा कुठे आहे? मारणारे पाच पाच जण मारतायत आणि तुम्ही एक, आणि तुमचे पोलीस त्याला वडापाव काय घेऊन जातायत, त्याला तंबाखू मळून काय देतायत. चव्हाण नावाचे इन्स्पेक्टर आहेत इथे, कुठे आहेत ते चव्हाण, कुठे आहेत चव्हाण? आमच्याकडे व्हिडिओ आहे, आम्ही दाखवतो व्हिडिओ. म्हणजे एवढी सरबराई, एवढा सत्ता.
दुसरं म्हणजे oral checkup, oral hygiene, dental checkup. दात किडल्यानंतर साधारणपणे आपण पाहतो, दात किडले, दात दुखायला लागला किंवा दात किडला तर आपण जे काही पौष्टिक आहे ते खात नाही. मग आईस्क्रीम खायला जातो, एखादं काहीतरी भलतं सलतं गोष्ट खायला जातो, पण जे पौष्टिक आहार आहे तो आपल्या पोटात जात नाही. आणि म्हणूनच साधारणपणे अनेक शाळांमध्ये आपण पाहतो स्टंटेड ग्रोथ आहे. नववी दहावीतली मुलं जी आहेत ती आपल्याला पाचवी सहावीतली वाटायला लागतात. त्यांचं जे कुपोषण होतं ते शहरी भागांमध्ये होतं जसं ग्रामीण भागांमध्ये पण होतं. आणि ह्याला जर आपण ओरल हायजीन, डेंटल चेकअप करायला लागलो तर मला वाटतं खूप एक महत्त्वाचा फरक पडेल. मेंटल काउन्सिलिंग हे गरजेचं आहे. ते ज्या भागांमधून येतात किंवा आपण सगळेच प्रत्येक वयात आपला स्ट्रेस हा वेगळा असतो. कधी कोणाला होमवर्कचा स्ट्रेस असतो, कधी घरी कोणावर आई वडिलांचं काही कधी भांडण असतं, कधी वेगळ्या वेगळ्या वयात वेगळे वेगळे स्ट्रेस असतात.
तुम्ही मंगळसूत्र चोराचा, अरे मंगळसूत्र चोराचा, अरे मंगळसूत्र चोराचा.
विजय असो.
अरे मंगळसूत्र चोराचा.
जमा करा पास. मी घेतलंच ना सगळं. अरे
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांच्याकडं अख्खा देश हिंदुत्ववादी नेते म्हणून बघत होता, आजही बघतो. आज जरी ते हयात नसले तरी बाळासाहेबांच्या पोटी असा मुलगा जन्माला यावं हे खरं तर दुर्दैवाची बाब आहे. बाळासाहेब स्वर्गातून बघत असतील तर तेव्हा त्यांच्या मनाला किती वेदना वेदना होत असतील की माझ्या पोटी आ, मुलाच्या पोटी किरसोनी, आपल्याकडे गावाकडे म्हण आहे, अशा पद्धतीचा पुत्र त्यांच्या पोटी जन्माला आलाय. त्यांचा मुलगा अशा पद्धतीनं दुर्दैवी बोलणं हे खरं तर त्यांना शोभणारं नाही. त्यांनी आता मताच्या राजकारणासाठी या दाड्या कुरणा कुरवाळणं बंद करावं.
हो साहेब, त्या पडवकरला मारणार आम्ही आज. त्याला दाखवतो मस्ती त्याची. त्याला थांबा थांबा. हो साहेब, त्या पडवकरला मारणार आम्ही आज. त्याला दाखवतो मस्ती त्याची. त्याला थांबा थांबा. आतमध्ये दादागिरी करतोय, आतमध्ये दादागिरी करतोय, त्याला पण मारणार.